नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. या कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती लागू शकते अशी मोठी अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या नेमक्या कोणत्या कर्मचाऱ्यांना सक्तीची सेवानिवृत्ती लागू शकते. आजची मोठी अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून, त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, डीओपीटीच्या कार्यालयातील मेमोरँडमनुसार प्रत्येक विभागाला एक रजिस्टर तयार करण्यास सांगितले आहे. यामध्ये पन्नास ते पंचावन्न वर्ष ओलांडलेल्या कर्मचाऱ्यांचा तपशील आहे, ज्यांनी तीस वर्ष सेवा ही पूर्ण झाली पाहिजे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या सेवेचा कालावधी त्यांच्या कामगिरीच्या नियतकालिक पुनरावलोकनावर अवलंबून असेल. काम चांगले नसल्यास संबंधित कर्मचाऱ्याला मुदतपूर्व सेवानिवृत्ती दिली जाऊ शकते. सर्व केंद्रीय मंत्रालय आणि विभागांना नियतकालिक पुनरावलोकनासाठी एक स्वरूप पाठवण्यात आले आहे. नियतकालिक आढाव्याची काटेकोरपणे अंमलबजावणी केली जाईल असे केंद्र सरकारने स्पष्ट केले आहे. सार्वजनिक हितासाठी एखादा कर्मचाऱ्याला मुदतपूर्व सेवानिवृत्ती दिली जात असेल तर तो दंड नाही. केंद्रीय मंत्रालयाने गांभीर्याने घेतले नाही. मित्रांनो, केंद्र सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना या कामाबद्दल अनेकदा इशारा दिला आहे. तीन वर्षापूर्वी असेच आदेश काढण्यात आले होते. सर्व मंत्रालयांना कर्मचारी पुनरावलोकन अहवाल तयार करण्यास सांगितले होते. त्यानंतर अनेक मंत्रालयांनी ही बाब गांभीर्याने घेतली नाही. काही विभागांनी तर माहितीच दिली नाही. केंद्राला वारंवार सांगूनही निविहित नमुन्यात माहिती देण्यात आली नाही. अलीकडेच डीओपीटीने पुन्हा कार्यालयीन निवेदन दिले आहे. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांची सेवा तीस वर्ष पूर्ण झाली आहे आणि त्यांच्या कामाचा अहवाल चांगला नाही ते अधिक घाबरले आहेत. डीओपीटीने सर्व मंत्रालय आणि विभागांना पाठवलेल्या ऑफिस मेमोरँडममध्ये पुनरावलोकन अहवाल तयार करण्याबाबत तपशीलवार स्पष्टीकरण दिले आहे. लवकर निवृत्ती म्हणजे सक्तीची निवृत्ती नसते. मित्रांनो, कार्यालयीन स्मरणपत्रकानुसार अर्थकारणामुळे सार्वजनिक हितासाठी विभागीय कामांना गती देण्यासाठी आणि प्रशासनात कार्यक्षमता आणण्यासाठी मूलभूत नियम ई आर आणि सी सी एस नियम एकोणीसशे बहात्तर मध्ये मुदतपूर्व सेवानिवृत्तीची तरतूद आहे. निवेदनात सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी दिलेल्या निर्णयाचाही उल्लेख करण्यात आलेला आहे. सी सी एस पेन्शन नियम एकोणीसशे बहात्तरच्या एफ आर छप्पन जे नियम अठ्ठ्याहत्तर वन बी अंतर्गत कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्याला सेवानिवृत्त करण्याचा अधिकार योग्य प्राधिकरणाला आहे, परंतु सार्वजनिक हितासाठी खटला आवश्यक आहे. अशा वेळी संबंधित कर्मचाऱ्याला तीन महिन्याचा आगाऊ पगार देऊन सेवानिवृत्त केले जाते. अनेक प्रकरणामध्ये त्यांना तीन महिन्याची आगाऊ लेखी सूचनाही देण्याचा नियम आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.